नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली, विषय आहे मराठी. आज आपण मराठी या विषयातील घटक क्रमांक सात शुद्ध व अशुद्ध शब्द ओळखणे याचा सराव करणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही जर आपली शाळा या चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण शुद्ध व अशुद्ध शब्द म्हणजे नक्की काय असतं ते पाहूया. पा व्याकरणातील नियमाला अनुसरून केलेल्या निर्दोष लेखनाला शुद्ध लेखन म्हणतात. अर्थपूर्ण शुद्ध लेखनासाठी अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ व जोडाक्षरे इत्यादीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यासाठी शुद्ध लेखनाचे काही नियम अभ्यासा. पाठ्यपुस्तकातील चित्रे, शब्द यातील शब्दरूपाने शुद्ध लिहिणे, शब्द अचूक ओळखणे, शोधणे यासाठी पाठ्यपुस्तकातील शब्दांच्या उच्चारांचा सराव करावा. आता आपण अनुस्वार कशाला म्हणतात त्याविषयी पाहूया. नाकातून स्पष्ट होणाऱ्या उच्चाराला अनुस्वार म्हणतात. हा अनुस्वार त्या अक्षरावर एक टिंब किंवा बिंदू अशा प्रकारचे चिन्ह असतं पहा, देऊन दाखवलेला अस जातो. आता उदाहरण दिलं बा, रंग, गंध, चंदन, बंध आणि अंधार या सर्व शब्दातील पहिल्या अक्षरावर जे टिंब दिलेलं आहे त्याला काय म्हणतात? अनुस्वार. आता ऱ्हस्व आणि दीर्घ म्हणजे काय पाहूया. खालील शब्द मोठ्याने वाचा. उदाहरण ती, मी, ताई, दिवाळी, होडी, चिमणी, कापूस, गूळ आणि माणूस. बघ या ठिकाणी काही शब्दाखाली रेषा वळलेली दिसते आपल्याला. तर तीला जी दुसरी वेलांटी दिलेली आहे, मीला दुसरी वेलांटी म्हणजे आपला दीर्घ वेलांटी म्हणतो आपण त्याला. दिवाळी, होडी असेल, चिमणी त्यांना दुसरी वेलांटी दिसते. आणि कापूस आणि गूळ यामध्ये आपल्याला दुसरा उकार, ऱ्हस्व उकार दिलेला दिसतो आपल्याला, म्हणजे ई आणि उ, दुसरा उ आणि पहिला दुसरा ई असा दिलेला दिसतो. वरील शब्दातील अधोरेखित अक्षरांच्या शेवटी ई व उ हे स्वर आलेले आहेत, ते दीर्घ लिहावेत. खालील शब्दात मात्र ऱ्हस्वांत आलं पहा. कसं उदाहरण, आणि, अति, परंतु, इति, नी, तथापि यामध्ये आपल्याला ऱ्हस्व आलेला वेलांटी दिसत आहे आपल्याला ना, ऱ्हस्व उकार अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे. म्हणजे ऱ्हस्व आणि दीर्घ हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्दांचा तक्ता पाहूया. सराव करायचा आहे. हे शब्द आपण लक्षपूर्वक वाचन करायचे आहेत आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. काही नियम देखील आपण व्याकरणाचे या ठिकाणी समजून घ्यायचे आहेत. पहा, अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द. पहिला जो शब्द आहे तो अशुद्ध आहे आणि दुसरा आहे तो शुद्ध. शुद्ध म्हणजे बरोबर शब्द लेखनाच्या नियमानुसार. पहा, पहिला आहे सुदर आणि दुसरा आहे सुंदर, म्हणजे सवर टिंब द्यायचा राहिला होता आहे ना, अनुस्वार द्यायचा राहिला होता, म्हणजे हे बरोबर आहे. पुन्हा मुंगळा आणि मुंगळा, ग वर टिंब दिलाय ना, तर म वर पाहिजे असतो अनुस्वार. त्यानंतर कनिस, क नि स, नची जी दुसरी दीर्घ वेलांटी आहे ती बरोबर आहे. कळी, कळी, पाणी, पाणी, न बाणाचा लिहायचा असतो. तू, तू दुसरा उकार पाहिजे. नदी, नदी दुसरी वेलांटी पाहिजे.
प्रगती प्रगती दुसरी वेलांटी पाहिजे. पीक पीक या ठिकाणी पण दुसरी वेलांटी. विश्वास विश्वास वला पहिली वेलांटी पाहिजे. शरीर शरीर दुसरी वेलांटी पाहिजे. मुंगी मुंगी. काय एक नेम लक्षात ठेवायचा आहे, जे अक्षराच्या सुरू शब्दाच्या सुरुवातीचं जे अक्षर असतं त्याला पहिली वेलांटी असते आणि शब्दाच्या शेवटचं जर अक्षर असेल तर त्याला दुसरी ऱ्हस्व वेलांटी द्यायची असते. आता आपण आणखी पाहू, चूक चूक दुसरा उकार पाहिजे. गाणी गाणी बघा दुसरी वेलांटी आहे या ठिकाणी. गंमत गंमत ग वर टिंब पाहिजे, तर पहिल्या इथं गंमत लिहिलंय म्हणजे पहिल्या ह्याच्यावर अनुसार पाहिजे ग वर. कुंडी कुंडी. कापूस कापूस. भीती भीती. पाहून पाहून या ठिकाणी दुसरा उकार द्यायचा हला, तर पहिला दिलेला आहे. आणखी शब्द पाहूया. पा देऊळ देऊळ दुसरा उ असतो. माणूस माणूस नला दुसरा उकार पाहिजे. पुष्कळ पुष्कळ श षटकोनाचा पाहिजे. चतुर चतुर तला पहिला उकार. पीठ पीठ दुसरी वेलांटी असते. इथं काय लिहिलं पुस्तक पुस्तक असतं आहे ना. फुले फुले. पुन्हा कठीण कठीण ठला दुसरी वेलांटी. पूर पूर. फांदी फांदी दीला दुसरी वेलांटी. जांभूळ जांभूळ भला दुसरा उकार असतो. झुंज झुंजला पहिलं उका उकार. तिकीट तिकीट कचा ठिकाणी वेलांटी चुकलेली आहे, दुसरी वेलांटी पाहिजे. दिवस दिवस दला पहिली वेलांटी असते. दूध दूध. दुष्काळ दुष्काळला दला पहिला उकार. निळा निळा पहिली वेलांटी. चिमणी चला पहिली वेलांटी दिली आहे, दुसरी दिली आहे या ठिकाणी पहिली पाहिजे चिमणी बरोबर. शुभ्र शुभ्र शचा पहिला उकार. दिवे दिवे. अशा प्रकारे काही आपण शब्दांचा सराव करायचा आहे. आणखी अशुद्ध आणि शुद्ध शब्द पाहूया. विमान विमान. कुरूप कुरूप. खूप खूप. समृद्धी समृद्धी. क्रांती क्रांतीला तला दुसरी वेलांटी. शौर्य शौर्य असतं. प्रिय प्रियला पहिला पहिली वेलांटी. हिरवा हिरवा या ठिकाणी पण पहिली वेलांटी. सूर्य सूर्य दुसरा उकार. सूचना सूचना दुसरे उकार. स्त्री स्त्री दुसरी वेलांटी. संपूर्ण संपूर्ण. श्रेष्ठ श्रेष्ठ असतं आहे ना, ठ पाहिजे ट नाही. शिस्त शिस्तला पहिली. मित्र मित्रला पण पहिली वेलांटी. मंथन मंथन न नळाचा पाहिजे. मजूर मजूर. अंगण अंगण असतं, अगण नाही है ना. भांडण भांडण न बाणाचा. आणि भाऊ भाऊ. अशा प्रकारे आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्दांचा वारंवार हे शब्द वाचायचे आहेत हा तक्ता आणि परीक्षेमध्ये शुद्ध आणि अशुद्ध शब्द लक्षात ठेवायचे आहेत. आता काही प्रश्नांचा आपण सराव करूया. पहा, या ठिकाणी नमुना प्रश्न दिलाय. खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा योग्य पर्याय शोधा. आता आपण शुद्ध शब्द शोधायचा.
पीठ या ठिकाणी चुकीचं आहे, पला दुसरी वेलांटी पाहिजे. त्यानंतर सूर्य, आता सूर्य दुसरा उकार आहे, बरोबर आहे. विमान या ठिकाणी पहिली वेलांटी पाहिजे वीला, व दुसरी दिली आहे म्हणजे अशुद्ध आहे. पुस्तक पहिला उकार पाहिजे, या ठिकाणी दुसरा उकार दिला आहे म्हणजे आपलं पर्याय क्रमांक दोन हे काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. तर दोनचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे रंगवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये वर्तुळ रंगवताना पूर्ण रंगवायचं आहे, अर्धवट रंगवायचं नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील आपण रंगवणार नाहीत. आता आपण व्यवसाय सोडवूया. पहा, एक ते पाच साठी काही सूचना दिलेल्या आहे. खालील पर्यायातून शुद्ध शब्दांचा पर्याय शोधा. आपल्याला शुद्ध शब्द शोधायचा आहे आपल्याला. पहा, एक आहे फांदी, भविष्य, भिंगरी आणि जमीन. आता जर नीट निरीक्षण केलं तर फांदी म्हणजे द ला दुसरी वेलांटी पाहिजे, भविष्य म्हणजे व ला पहिली वेलांटी पाहिजे होते आणि जमीनमध्ये न नळाचा पाहिजे होता आहे ना, आणि पहिली वेलांटी. तर या ठिकाणी चुकीचं आहे, म्हणजे आपलं भिंगरी हे शब्द या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर दुसरा शब्दगट पाहूया, ऊस, कापूस, गूळ आणि नदी. बघ, कापूस म्हणजे प ला दुसरा उकार पाहिजे, ग ला पण गुळला दुसरा उकार पाहिजे, नदीला दुसरी वेलांटी द ला पाहिजे. या ठिकाणी ऊस हा शब्द बरोबर आहे, शुद्ध, म्हणून आपण पर्याय क्रमांक एक ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर तिसरा गट पाहूया, दिवस, निळा, पाणी आणि देऊळ. दिवस म्हणजे द ला ऱ्हस्व वेलांटी म्हणजे पहिली वेलांटी पाहिजे, निळामध्ये न ला पण पहिली वेलांटी पाहिजे होती, पाणीमध्ये न नळाचा नाही तर न बाणाचा पाहिजे आणि देऊळ हा शब्द बरोबर आहे शुद्ध, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर असणार आहे. त्यानंतर गाणी, मित्र, शरीर आणि हिरवा. यामध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं तर न आहे पहिला, त्याला दुसरी वेलांटी पाहिजे, मित्र हा शब्द बरोबर आहे, शरीरमध्ये र ला दुसरी वेलांटी पाहिजे आणि हिरवाला पहिली वेलांटी पाहिजे ह ला, म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपलं काय असणार आहे, बरोबर आहे. पर्याय दोन ला आपण काय करणार आहोत, गोल करणार आहोत. त्यानंतर पाच पाहूया, चूक, मुंगी, माणूस आणि तिकीट हे शब्द दिलेत आहे. चूक, चूक म्हणजे दुसरा उकार पाहिजे, मुंगी शब्द बरोबर आहे, माणूस न ला दुसरा उकार पाहिजे आणि तिकीट याच्यामध्ये त ला पहिला उकार, पहिली वेलांटी पाहिजे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन आपलं काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. आता सहा ते दहा साठी पहा काही सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण प्रथम वाचूया आणि प्रश्न सोडूया. खालील पर्यायातून अशुद्ध शब्द शोधा. आता आपण शुद्ध शोधले, आता अशुद्ध शब्द कोणते ते बघायचे आहेत आपल्याला. पहा, दुष्काळ, परीक्षा, फुले आणि पुस्तक. जर नीट निरीक्षण केलं तर पुस्तक हा शब्द चुकीचा आहे, कारण पला दुसरा उकार दिला आहे, तिथं पहिला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी चुकीचं उत्तर आहे. आपण चारचं वर्तुळ गोल करणार आहोत. त्यानंतर पाखरू, विळी, पतंग आणि दूध. यामध्ये जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर पतंग शब्द नीट चुकीचा लिहिला आहे, प प वर टीम दिले, पंतंग दिला म्हणजे त वर पाहिजे, पतंग असतं ना, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा अशुद्ध शब्द आहे. तीनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे.
त्यानंतर मुंगी, पुष्कळ, चिमणी आणि कठीण. पुष्कळ श लिहिले बघा, है ना, श षटकोनाचा पाहिजे, पुष्कळ म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे चुकीचं उत्तर आहे. तर आपण या ठिकाणी दोनचं वर्तुळ रंगवणार आहोत. त्यानंतर पहा नववा प्रश्न, गुण, बहीण, ऊस आणि सुंदर. ऊस बरोबर आहे, सुंदर बरोबर आहे, गुण पण बरोबर आहे. बहीणमध्ये काय चुकीचं आहे तर ह ला दुसरी वेलांटी असते, तर पहिली वेलांटी दिलेली आहे, त्यामध्ये हा आपला पर्याय क्रमांक चुकीचा आहे दोन. अशुद्ध शब्द आपण दोनचं वर्तुळ रंगवायचं आहे. नंतर बघा दहा, प्राण, नदी, रंग आणि अंगण. यामध्ये जर आपण पहिला शब्द पाहिला तर न बाणाचा पाहिजे, न नळाचा दिलाय, प्राण म्हणजे हे चुकीचं आहे, अशुद्ध शब्द आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी काय करणार आहोत, गोल करणार आहोत. त्यानंतर अकरा ते तेरा खालील दिलेल्या चित्रांसाठी शुद्ध शब्द शोधा. या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे, त्या चित्राचं नाव दिलेलं आहे, पण त्या चित्राच्या नावापैकी कोणतं नाव बरोबर लिहिलेलं आहे ते आपल्याला शोधायचं, म्हणजे शुद्ध शब्द शोधायचा आहे. आता चित्र जर पाहिलं तर आपलं विमान आहे, मग विमान कसं लिहितात तर आपण जर नीट निरीक्षण केलं चार पर्यायापैकी तर पर्याय क्रमांक चार हे विमान लिहिलेलं काय आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण चारचं वर्तुळ काय करायचं आहे, अशा प्रकारे रंगवायचं आहे. त्यानंतर बारावं पहा प्रश्न, यामध्ये चित्र दिलंय संगणक आहे ना, कॅम्प्युटर. तर आता संगणक शब्द कसं लिहितात, जर आपण नीट निरीक्षण केलं चारही शब्दाकडे तर संगणक हा पहिला संगणक लिहिलेला काय आहे, बरोबर शब्द आहे, तो शुद्ध आहे. म्हणजे आपण एक नंबरचं वर्तुळ काय करायचं आहे या ठिकाणी रंगवायचं आहे. त्यानंतर तेरावं चित्र पाहूया आपण. पहा कशाचं चित्र आहे, अंगठी आहे ना. तर अंगठी आता शब्दामध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं चार पर्याय दिलेत आपल्याला. पहिला तर शब्द अंगठा आहे, म्हणजे ते तर चुकीचंच आहे ना. पुन्हा चौथं पाहिलं तर अंगाठी आहे आणि अगठी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन अंगठी हे काय असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण तीनचं वर्तुळ अशा प्रकारे रंगवायचं आहे. त्यानंतर प्रश्न चौदा पहा, खालील शब्दापैकी शुद्ध शब्द पर्यायातून शोधा. आता या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेत, औषध नाव दिलेलं आहे, पण औषध लिहिलेलं कोणतं बरोबर आहे तर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला समजतं की चौथं जे औषध लिहिलेलं आहे औषध ते बरोबर आहे. म्हणजे आपण चारचं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, खालील शब्दातील अशुद्ध शब्द ओळखा. आता आपल्याला चुकीचा शब्द ओळखायचा आहे या ठिकाणी. कोणता चुकीचा शब्द आहे बाब, पर्याय पाहे बुधवार, शुक्रवार, मंगळवार, रविवार. बुधवार, मंगळवार आणि रविवार बरोबर लिहिलं आहे, पण शुक्रवार जर पाहिलं आपण शुक्रवार लिहिलं आहे, शुक्रवार असताना म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे चुकीचं उत्तर आहे. तर आपण त्याला गोल करणार, दोन पर्याय गोल करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शुद्ध आणि अशुद्ध शब्द मंथन परीक्षेमध्ये कशा प्रकारे येतात, कसे त्याचा सराव करायचा आहे ते पाहिलं आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त होणार होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.